जय भीम. सादर करत आहे छोटीशी कविता, रणांगण. असे होते कधी कधी, वाटते संघर्ष संपलंय, आता आयुष्य सरळ झालंय. तोच एक ठेच पुन्हा लागते, ओरडून ती सांगते, श्वास आहे जोवर, श्वास आहे जोवर, जीवन संघर्ष असेल तोवर. हे रणांगण शाश्वत आहे, केवळ स्वरूप बदलत आहे. वाटते प्रश्न सारेच सुटले, वाटते प्रश्न सारेच सुटले, स्पष्टीकरणे सरळ झाली. लागलीच एका कानोशात उभा सर्पदंशासाठी. पुन्हा प्रकटतात प्रश्ने, का पळायचे, का पळायचे? हे जीवन आहे, किंतु परंतु आणि संघर्ष आहे, संघर्ष आहे. आपलीच सविता.